जगात घोडे म्हटले किंवा घोडे बाजार म्हटला किंवा घोडेस्वारी म्हटली की आपल्याला अनेक काल्पनिक कथा, आपण राजेशाही किंवा राजा राजे महाराजे यांच्या काळात जातो घोडे म्हटले की. कारण घोडे म्हटले की छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाचा जो किस्सा आहे तो खूप विचार करण्यासारखा आहे की ज्यावेळेस राज्याभिषेक सुरू होता तेव्हा एक इंग्रज इंग्रजांनी विचारलं होतं छत्रपती शिवरायांना की तुम्ही घोडे, हत्ती, त्यानंतर हे कसे काय आणले वर? आणि तर शिवरायांचा जो दूरदृष्टिकोन आहे की शिवराय कसे खूप खूप विचार करायचे स्वराज्याचा, तर त्याचं प्रतीक म्हणजे शिवरायांनी सांगितलं की हे जेव्हा छोटे होते, जेव्हा लहा लहान होते तेव्हा यांना गडावर आणलं गेलं, त्यांचं संगोपन केलं गेलं, त्यांना वाढवलं गेलं. आणि ह्यामुळेच आपण बघतो की छत्रपती शिवरायांसारखा, छत्रपती शिवरायांच्या नावाचा उल्लेख आपल्याला डिक्शनरीमध्ये the great Maratha warrior म्हणजे शूरवीर मराठा असा केला जातो. आणि शिवरायांच्याबद्दल खूप कमी लोकांना माहिती की छत्रपती शिवरायांचा आरमार होता. आरमार आरमार म्हणजे शिवरायांच्या चारशेच्या वर शिवरायांचे आपल्या स्वराज्याचे जहाजं होते, जहाज. आणि अफगाणिस्तानपर्यंत शिवरायांच्या स्वराज्याचा स्वराज्य पसरलेले होते. आणि आज आपण त्या स्वराज्याचं.